इंग्लंडविरुद्ध यशस्वी जयस्वालचा मोठा पराक्रम, मोहम्मद अझरुद्दीननंतर असा कारनामा करणारा ठरला पहिला भारतीय फलंदाज. तर मँचेस्टरच्या मैदानावर भारत आणि इंग्लंड या दोन्ही संघांमध्ये पाच कसोटी सामन्यांच्या मालिकेतील चौथा कसोटी सामना सुरू आहे. या सामन्यात इंग्लंडने नाणेफेक जिंकून प्रथम गोलंदाजी करण्याचा निर्णय घेतला आहे. भारतीय संघाकडून डावाची सुरुवात करण्यासाठी आलेल्या यशस्वी जयस्वाल आणि के एल राहुलने दमदार सुरुवात करून दिली. के एल राहुलचं अर्धशतक थोडक्यात हुकलं, तर यशस्वी जयस्वालने आपल्या आपलं अर्धशतक पूर्ण केलं. यासह त्याच्या नावे मोठ्या विक्रमाची नोंद झाली आहे. यशस्वी जयस्वाल हे अर्धशतक विक्रमी ठरलं आहे, कारण तो मँचेस्टरच्या मैदानावर पन्नास वर्षांनंतर अर्धशतक झळकावणारा पहिला भारतीय सलामीवीर म्हणून फलंदाज ठरला आहे. याआधी सुनील गावस्कर यांनी मँचेस्टरच्या मैदानात खेळताना अर्धशतकी खेळी केली होती. त्यामुळे पन्नास वर्षांनंतर यशस्वी जयस्वालने हा विक्रम मोडून काढला आहे. यासह यशस्वी जयस्वालने आणखी एका मोठ्या विक्रमात दिग्गज खेळाडूंच्या यादीत स्थान मिळवलं आहे. यशस्वी जयस्वालने या डावात आपलं अर्धशतक पूर्ण केलं. दरम्यान अर्धशतक पूर्ण केल्यानंतर त्याने कसोटी क्रिकेटमध्ये इंग्लंडविरुद्ध फलंदाजी करताना हजार धावा पूर्ण केल्या आहेत.